राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद, महाराष्ट्र यांचे दिनांक 16/7/2024च्या पत्रानुसार जो शिक्षण सप्ताह साजरा करायचा आहे दिनांक 22 ते 28 जुलै 2024च्या दरम्यान, त्यामधील तिसरा दिवस म्हणजे 24 जुलै हा दिवस क्रीडा दिवस म्हणजेच Sports Day म्हणून राबवायचा आहे. परिशिष्ट 3, शिक्षण सप्ताह, शैक्षणिक उत्कृष्टतेचा उत्सव. यामधील दिवस तिसरा, क्रीडा दिवस. नवीन राष्ट्रीय धोरण NEP 2020मध्ये खेळांना शालेय अभ्यासक्रम व क्रीडा आधारित अध्ययन याचा महत्त्वपूर्ण भाग असल्याचे नमूद करण्यात आलेले आहे. नवीन राष्ट्रीय धोरणात स्वदेशी खेळांना अनन्यसाधारण महत्त्व देण्यात आलेले आहे. या खेळांच्या माध्यमातून देशाची संस्कृती, लोककला यांचा परिचय उत्तम रीतीने होऊ शकतो, असे या धोरणात अधोरेखित करण्यात आले आहे. आणि त्या अनुषंगाने केंद्र शासनाच्या शिक्षण मंत्रालयातील शालेय शिक्षण व साक्षरता विभागाने 21 ऑगस्ट 2023 रोजी मार्गदर्शक सूचना विकसित केल्या आहेत. त्यातील उद्दिष्टे: विद्यार्थ्यांच्या पायाभूत अवस्थेपासूनच खेळ आणि फिटनेसचे महत्त्व पटवून देणे, यासाठी खेळ आणि तंदुरुस्तीच्या महत्त्वाबद्दल जागरूकता वाढविणे, समकालीन खेळांच्या समांतर देशी खेळांना प्रोत्साहन देणे, त्याचप्रमाणे तरुणांच्या मनात सांघिक भावना व शिस्तीची भावना जागृत करणे आणि राष्ट्रीय एकात्मतेची भावना वाढविणे. त्याचप्रमाणे खेळ हा विद्यार्थ्यांच्या दैनंदिन जीवनाचा अविभाज्य भाग बनविणे, राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर खेळांना प्रोत्साहन देण्यासाठी विशेषतः भारताचे स्वदेशी खेळ, विद्यार्थ्यांच्या अभिमान, खिलाडू वृत्ती आणि नैतिक वर्तनाची सकारात्मक वृत्ती विकसित करणे, विद्यार्थ्यांना शारीरिक, मानसिक, सामाजिक आणि भावनिकदृष्ट्या तंदुरुस्त बनवणे, विविध सामाजिक आणि आर्थिक पार्श्वभूमीच्या व्यक्तींना एक सामायिक व्यासपीठावर एकत्र आणून विद्यार्थ्यांमध्ये सांघिक भावना वाढवणे, खेळातून विद्यार्थ्यांमध्ये सामाजिक व नैतिक मूल्य रुजविणे ही याची उद्दिष्टे आहेत. ही या उपक्रमाची उद्दिष्टे आहेत. शिक्षण सप्ताहाच्या तिसऱ्या दिवशी आपण शपथ घेणार आहोत, त्यामध्ये स्वदेशी खेळांना प्राधान्य द्यावे असे म्हटले आहे आणि त्या अनुषंगाने पुढील मार्गदर्शक सूचनांचा अवलंब करायचा आहे. शालेय स्तरावर पहिल्या सत्रातील 1 ते 2 तासांमध्ये विद्यार्थ्यांसाठी विविध स्वदेशी खेळांचे आयोजन करावे. इयत्ता पहिली ते पाचवीसाठी सापशिडी, पत्ते, शर्यत, गोट्या, सागरगोटे, भोवरे, टिपरी, लगोरी, लंगडी, फुगडी, आंधळी कोशिंबीर, चमचा लिंबू, सुई दोरा, दोरीवरच्या उड्या अशा प्रकारचे खेळ घ्यावेत.
इयत्ता सहावी आणि 12वीसाठी बुद्धिबळ, सारीपाट, खो खो, कबड्डी, विटी दांडू, भालाफेक, मल्लखांब, धावणे शर्यत, लंगडी, लगोरी, तीन पायांची शर्यत, लांब उडी, उंच उडी, लेझिम हे खेळ घ्यावे. तसेच यासाठी केंद्र शासनाने दिलेल्या 75 स्वदेशी खेळांची यादी सोबत जोडण्यात आलेली आहे. स्वदेशी खेळ हे परिस्थितीनुसार सहजगत्या खेळता येणाऱ्या खेळांची निवड केली जावी. शक्य झाल्यास स्थानिक खेळांच्या स्पर्धा आयोजित केल्यास त्यात विजयी होणाऱ्या संघाचा, खेळाडूंचा यथोचित सन्मान देखील केला जावा. स्वदेशी खेळांच्या आयोजनादरम्यान स्थानिक खेळाडू, शाळा व्यवस्थापन समितीतील सदस्य सहभागी होतील याची दक्षता घ्यावी. पालक आणि नागरी समाज संस्था यांची मदत घेण्यात यावी. सदर उपक्रमामध्ये विशेष गरजा असणाऱ्या विद्यार्थ्यांचा देखील समावेश करण्यात यावा. यामधील अपेक्षित परिणाम काय घडणार आहे? तर विद्यार्थी आणि समाज यांच्यात खेळांच्या महत्वाविषयी अधिक चांगली समज निर्माण होईल. विद्यार्थ्यांच्या मनामध्ये खेळाची भावना विकसित होईल. वर्गाबाहेरील शिक्षणाचा अनुभव विद्यार्थ्यांना येईल. तसेच विद्यार्थ्यांमध्ये शिस्त, तंदुरुस्ती, निष्पक्षता, संघकार्य आणि एकता ही मूल्य रुजवली जातील.